शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर, 7 जिल्ह्यांची नुकसान भरपाई जाहीर. नवीन GR आला, तब्बल 997 कोटी रुपये मंजूर. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. ऑगस्ट व सप्टेंबर 2024 या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानापोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा 4 ऑक्टोबर 2024 म्हणजे आज महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला आहे. आता 8 जिल्ह्याचे नावं आणि शासन निर्णय पुढे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. यात तुमचा जिल्हा आहे का कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता शासन निर्णय पाहूया. ऑगस्ट व सप्टेंबर 2024 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानासाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता या ठिकाणी शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण 997 कोटी रुपये निधी वितरित करण्यास शासनानं मंजुरी देण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी आपण खालच्या साईडला पाहू शकता, सूचित केल्याप्रमाणे DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा. सोबतच्या प्रपत्रातील सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात काळजीपूर्वक तयार करून संबंधित अधिकाऱ्यांनी संगणकीय प्रणालीवर भरून मान्यतेबाबत नियमानुसार कारवाई करावी. चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेती पिकाच्या नुकसानाकरता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये प्रस्तावाअंतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही याची दक्षता घ्यावी. एका हंगामास एक वेळेस याप्रमाणे विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण या ठिकाणी पाहू शकता, शासन निर्णय महसूल व वन विभाग यानुसार जिरायत पिके, बागायती पिके व बहुवार्षिक पिकांच्या नुकसानासाठी मदतीच्या विहित दरानुसार जास्तीत जास्त 3 हेक्टरच्या मर्यादित असल्याची खातरजमा करावी असं सांगण्यात आलेलं आहे. कोणत्याही लाभार्थ्यांना मदत देताना दुरुक्ती होणार नाही याची तहसील व जिल्हाधिकारी कार्यालयाने कटाक्षाने काळजी घ्यावी. वरील निधी खर्च करताना या ठिकाणी सर्व शासन निर्णयातील सूचनाचे व निकषाचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. ज्या प्रयोजनासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे त्याच प्रयोजनासाठी सदर निधी खर्च करण्यात यावा. ही मदत देताना नैसर्गिक आपत्तीकरता विहित केलेल्या अटी व शर्तीची पूर्तता होत असल्याची खात्री करावं असं सांगण्यात आलं आहे. तर लाभार्थ्यांना मदत वाटपाची कारवाई पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. या आदेशानुसार तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशानुसार नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा अन्यथा वसुलीसाठी वळती करू नये याकरता जिल्हाधिकारी यांना सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्या. या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी ही संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. हे अतिवृष्टी नुकसान भरपाई थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर आता आपण 8 जिल्हे पाहूया. ऑगस्ट व सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये शेती पिकाच्या नुकसानाकरता वितरित करावयाच्या निधीचा तपशील या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, चंद्रपूर, बीड, लातूर आणि परभणी असे या 7 जिल्ह्यांची यादी आहे. आणि ऑगस्ट 2024ची भरपाई, सप्टेंबर 2024ची भरपाई अशा प्रकारे ही मदत शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. बाधित क्षेत्र आपण हेक्टरमध्ये पाहू शकता, बाधित शेतकरी संख्यासुद्धा पाहू शकता आणि त्याच्या पुढे 997 कोटी रुपये या ठिकाणी एकूण राज्यामध्ये या जिल्ह्यातील 7 जिल्ह्यांना नुकसान भरपाई वितरित केली जाणार आहे आणि थेट पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती ही रक्कम अदा केली जाणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.